G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
मगाचपासून घड्याळाकडे बघतायत, मोबाईलकडे बघतायत. मी प्रयत्न करेल एक तासाचं भाषण दहा मिनिटात संपवायला. Arunoday milk milk product limited आयोजित दीपावली फराळ व दूध उत्पादक लाभार्थ्यांना निधी वाटपाचा जो कार्यक्रम इथं आयोजित केला, त्या कार्यक्रमासाठी आवर्जून आणि ते सुद्धा वेळेत आपल्या सर्वांना भेटण्यासाठी आलेले आपल्या सर्वांचेच लाडके खासदार निलेशजी लंके भाऊ. खरं तर मगाशी डॉक्टर का बोलला हे मला कळलं नाही. डॉक्टरेट मिळाली? तसे ते डॉक्टरच आहेत. या मतदारसंघामध्ये सामान्य लोकांना जी कुठली अडचण येते ती अडचण ते प्रामाणिकपणे आणि पाठपुरावा करून ते सोडवण्याचा नक्की नक्की तिथं प्रयत्न करतात. अकरा वाजेपर्यंत माझं ऑफिस चालू असतं आणि रात्रीच्या अकरा वाजल्यानंतर पहाटेपर्यंत त्यांचं ऑफिस सुरू होतं. जयश्रीताई थोरात या ठिकाणी उपस्थित आहेत, कॅन्सर स्पेशालिस्ट आहेत. एक तर डॉक्टर होणं सोपं नसतं आणि डॉक्टर झाल्यानंतर स्पेशलिस्ट होणं तसं सोपं नसतं. पण जयश्रीताई या कॅन्सर स्पेशलिस्ट झालेल्या आहेत. या देशातलं सगळ्यात उत्कृष्ट असं कॅन्सरचं जे हॉस्पिटल आहे टाटा, तिथं त्या काम करत होत्या, अजूनही करतात. त्यांचे पतीसुद्धा खूप फेमस डॉक्टर आहेत. ते तिथं लोकांचा हिस्सा हा तुमच्या मतदारसंघामधला सुद्धा आम्ही घेतला होता आणि तिथं सुद्धा काय काय घडलं हे आम्ही आता रिसर्चच्या मदतीने बघितलेलं आहेच. पण शेवटी लढायचं असतं आणि ते तुम्ही लढत आहात, थोरात साहेब लढत आहेत आणि आम्ही सर्वजण थोरात साहेबांबरोबर नेहमी नेहमी तिथं असतोच आणि त्यांचं मार्गदर्शन हे आम्हाला तिथं लाभतच असतं. आपल्या सर्वांना ज्यांनी बोलवलं असे किरण भाऊ पाटील, अमोलभाऊ पाटील दिवाळी हे आपल्या सर्वांबरोबर ते साजरी करत असतात. एक तर सुरुवातीला मी आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. येणारं वर्ष हे तुम्हा सर्वांना सुखाचं आणि समृद्धीचं जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दरवर्षी या कार्यक्रमाला आल्यानंतर एक तर दिवाळीचा फराळाचा कार्यक्रम असतोच असतो ना नंतर, कारण नंतर बरेच कार्यक्रम असतात. आम्ही आम्ही काही फराळाला आज आजपर्यंत थांबलो नाही आणि मनामध्ये थांबायचं होतं, पण किरण भाऊंनी कधी थांबवलं नाही. पण नंतर कदाचित फराळाचा कार्यक्रम असेल असं मला वाटतं. पण महत्त्वाचं काय की वर्षभर ही संस्था आपल्याकडनं दूध घेत असते, वेळेवर पेमेंट करत असते, जेव्हा केव्हा जमेल तेव्हा त्या त्या वेळेस रेट चांगला सुद्धा देत असते. पण मग एक डिपॉझिट म्हणून आपल्याकडनं जो काही रुपया प्रथेप्रमाणे ते घेत आलेले असते, दिवाळीच्या तोंडावर एक रुपया तर ती संस्था परत तुम्हाला देतेच, पण त्याच्याच बरोबर स्वतःच्या खिशातून सुद्धा चाळीस पैसे ही संस्था देत आलेली देत देते आणि आजच देते असं नाही की अनेक वर्षांपासून तो देत आलेले. मी मनापासून या संस्थेच्या आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. पलीकडच्या बाजूला एक मोठं गोडाऊन आणि मशीन तुम्हाला सर्वांना दिसत असेल. किरण भाऊंची अजून एक संस्था आहे, त्याच्यामध्ये शेतकरी सभासद आहेत. महाविकास आघाडी सरकार असताना आम्ही सर्वांनी पाठपुरावा करून आपण एक खूप मोठी योजना या संस्थेला तिथं मिळवून दिली आणि मग तिथे जे धान्य आपलं जे डाळी आहेत या भागामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात पिकवल्या जातात त्या डाळी तिथं घेतल्या जातील, त्याला प्रोसेस केलं जाईल आणि त्याला चार पैसे आमच्या शेतकऱ्याला अधिकचे कसे मिळतील यासाठी किरण भाऊ आणि आम्ही सर्वजण तिथं प्रयत्न करत आहोत. जबरदस्त पाठपुरावा किरण भाऊंनी केला, त्यांना अनेक लोकांनी मदत केली. सत्ता आपली होती, एखादं चांगलं काम असेल, शेतकऱ्याला चार पैसे जास्त मिळणार असतील आणि चार मुलांना हाताला काम मिळणार असेल तर आम्ही सुद्धा पाठबळ दिलं. आणि मग नक्कीच ही जी संस्था आहे डिसेंबर महिन्यामध्ये थोरात साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्याचं उद्घाटन तिथं होईल आणि त्यानंतर शेतकरी जो इथं डाळी पिकवतो त्यांना नक्कीच चार पैसे जास्त मिळवण्यासाठी ही संस्था तिथं प्रयत्न करेल. म्हणजे दुधासाठी तर ती कामच करत आहे, पण त्याच्याच बरोबर डाळीसाठी सुद्धा येत्या काळामध्ये नक्कीच आपल्या सर्वांना फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. पूर्वी तुम्हाला माहिती आहे की पूर्वी एखाद सेंटर डाळ खरेदी केंद्र असायचं आणि त्याच्यात आपल्या सर्वांना जावं लागायचं. तिथं गेल्यानंतर टेम्पो आपलाच, भाडं आपलंच, चार दिवस राहायला लागायचे, डास चावायचे आणि मग कसं तरी आपलं मटेरियल तिथं गेल्यानंतर, आणि ते सुद्धा लाईनीत नंबर लागण्यासाठी सुद्धा पैसे द्यावे लागत होते. मग आपलं सरकार आल्यानंतर आपण प्रत्येक तालुक्यामध्ये चार चार पाच पाच तिथं सेंटर सुरू केले.
आणि त्यातलं एक सेंटर हे किरण भाऊंच्या संस्थेला आपण तिथं देत होतो. आणि मग त्या त्या सेंटरच्या मदतीने लोकांना वेळेवर पेमेंट देणं असेल, तिथं आलेल्या लोकांची काळजी करणं असेल, त्यांना कुठेही अडचण येणार नाही याची दक्षता घेणं असेल, हे जर कोणी केलं असेल तर ते किरण भाऊंनी खूप मनापासून तिथं केलेलं आहे. चण्याच्या बाबतीत सुद्धा ही संस्था चांगलं काम करते. गेले दहा वीस दिवस झालं किरण भाऊ रोज मला सकाळी फोन करतात, गुड मॉर्निंग बोलायच्या आधी एकच म्हणतात, उडीदचं केंद्र सुरू झालं पाहिजे. आणि मग मी मला त्यांनी त्रास दिला तर मी लगेच अधिकाऱ्यांना त्रास देतो. आत्ता सुद्धा आल्या आल्या काहीच बोलले नाही, हॅपी दिवाळी वगैरे काहीच बोलले नाही, लगेच बोलले उडीदचं काय झालं. म्हणलं थांबा मी दुसऱ्याला हॅपी दिवाळी करतो. मग आता सेक्रेटरी साहेबांशी आत्ता बोललो, त्यांना म्हणलं साहेब काय झालं उडीदचं. मग सेक्रेटरीना पण अशी सवय झाली की मी फोन केला गेला वीस दिवसामध्ये, उडताचा विषय का? म्हणलं हो उडीदचा विषय आहे. त्याचं काय झालं? ते म्हणलं की काय हरकत नाही, सोमवारी नाही तर मंगळवारी आपण स्पेशल केस म्हणून या गावा भागामध्ये उडीद केंद्र सुरू करू असं त्यांनी तिथं सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचा प्रस्ताव तिथं गेला आहे, तर आता मंडे नाही तर ट्यूजडे, मंगळवार नाही तर बुधवारी, जसं दिवाळीची सुट्टी असतात तसं ते आपण बघू. काय असतं की आपण जेव्हा लोकात वावरतो, लोकांशी बोलतो, लोकांच्या अडचणी ह्या आपल्याला समजत असतात, कुठं काय होतंय, कसं काय होतंय. उडीच्या उड उडीदच्या बाबतीत तुम्ही फॉलोअप करत होता, जामखेडमधले काही लोक फॉलोअप करत होते, पूर्वी तुरीच्या बाबतीत तसंच होतं. त्यामुळे तुम्ही फॉलोअप केल्यानंतर लगेचच्या लगेच आम्हाला सुद्धा फॉलोअप करावा लागतो, कारण आम्ही निवांत बसलो तर आमचे चार वर्ष निघून जातील, मग इलेक्शनच्या एक वर्ष आधी आम्ही काहीतरी केलं तर कदाचित निवडून येऊ शकतो. पण आज आमच्या शेतकऱ्यांना जर अडचण आली, त्यांच्या शेतातलं पीक त्याला जर चांगला भाव नाही मिळाला तर त्याचं अख्खं वर्ष हे अडचणीचं जाऊ शकतं, याचे भान आणि अंदाज असल्यामुळेच खऱ्या अर्थाने जर कुठलीही अडचण असेल तर तिथल्या तिथं सोडवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आलेलो आहोत. त्याच्याचबरोबर आता अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली. मला माहीत नाही तुम्ही पेपर वाचता का, बातम्या बघता का. काल परवा बाराशे कोटी रुपये चार जिल्ह्यासाठी दिले. चार जिल्ह्याला बाराशे कोटी रुपये दिले. ठीक आहे, अहिल्यानगर त्याच्यामध्ये नाही अजून, पण त्याच्यामध्ये धाराशिव आहे मला कळतंय, छत्रपती संभाजीनगर आहे आणि असे काहीतरी आहेत, परभणी आहे. किती लाख शेतकऱ्यांना पैसे दिले? एकवीस लाख शेतकऱ्यांना पैसे दिले. अमोल भाऊंचं गणित लय भारी. कुठे गेले अमोल भाऊ? मला तुम्ही सांगा, बाराशे कोटी रुपये हे जर वीस लाख शेतकऱ्यांना दिले असतील, प्रति शेतकरी किती रुपये आले? सहा हजार रुपये आले. शेतकरी आपलं हे सरकार काय म्हणतंय, संजू भाऊ आपल्याला लढायचं ना, आमच्यावर लढून झालं तुमचं, बोलून झालं, आता आपल्याला सरकारच्या विरोधात लढायचंय. सहा हजार रुपये प्रति शेतकरी सरकारने काल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवलेले. सरकार काय म्हणत होतं, आम्ही साडेआठ हजार रुपये हेक्टरी देऊ.
जिरायत बागाला बागायत असेल तर सोळा हजार देऊ आणि जर फळबागा असतील तर आम्ही काहीतरी बत्तीस हजार रुपये देऊ आणि रब्बी पिकासाठी आम्ही दहा हजार अतिरिक्त देऊ आणि दिवाळी सुरू व्हायच्या आधी आम्ही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अकाउंटमध्ये पैसे पाठवू. साडेआठ हजार रुपये पाठवणार होते. आता किती आलेत या चार जिल्ह्यामध्ये? हेक्टरी सोडा, प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपये आले. म्हणजे ही थट्टा चालू आहे. हाच तो कॅन्सर आहे जो आता आपल्या सर्वांना तिथं काढायचा. ताई तर डॉक्टर आहेतच, पण आपण डॉक्टर नसलो, आता आपले खासदार सुद्धा डॉक्टर झालेत, तर आम्ही रस्त्यावरचे डॉक्टर आहोत. दिसेल तिथं आम्ही रस्त्यावर बसतो, आता आंदोलन करतोय. अशा पद्धतीने आपल्या सर्वांना सुद्धा आता रस्त्यावर उतरावं लागेल, आपल्या हक्कासाठी भांडावं लागेल. कारण का जे काही अडचणी आलेल्या आहेत आपल्याला त्या खूप मोठ्या आहेत आणि आपल्या सगळ्यांची मागणी होती पन्नास हजार रुपये हेक्टर ही मदत आमच्या शेतकऱ्याला दिली गेली पाहिजे. कर्जमाफीची जर कुठली वेळ असेल तर ती ही वेळ, असं तिथं आदरणीय पवार साहेबांनी तिथं सांगितलं आणि त्या बाबतीत आम्ही पाठपुरावा करत आहोत. त्यामुळे आठ हजार त्यांनी दिले असले, तुमच्यापर्यंत पोहोचता पोहोचता सहा हजार पोहोचले असते, तर मी एक तुम्हाला सांगतो, दिवाळी जाऊ द्या, पण दिवाळी गेल्यानंतर आपल्या सर्वांना रस्त्यावर उतरून एक मोठं आंदोलन तिथं उभं करावं लागेल. आणि ते कशासाठी असेल तर तुमच्या हक्कासाठी असेल. आज जर आपण लढलो नाही तर उद्या आपल्या सर्वांना असंच गृहीत धरलं जाईल, अशाच पद्धतीने वातावरण गढूळ केलं जाईल. तुम्ही जर बघितलं तर तिथे थोरात साहेबांच्या मतदारसंघामध्ये काय झालं, द्वेष पेरला गेला, समाजा समाजामध्ये वाद निर्माण केला गेला, जाती धर्मामध्ये वाद निर्माण केल्यानंतर थोरात साहेबांनी त्या भागामध्ये शुगर फॅक्टरी, दूध संस्था, शिक्षण संस्था, व्यक्तिगत मंत्री असल्यामुळे अनेक चांगली कामं, ही कामं केल्यानंतर लोक काही काळासाठी तिथं ज्या पद्धतीने विष पेरलं गेलं, जो कॅन्सर तिथं स्प्रेड केला गेला, तिथं जर आपण बघितलं तर लोक अक्षरशः काही काळासाठी इलेक्शन पुरती आंधळी झाली आणि त्याच्यात जे काय झालं ते झालं. आता माझा साधा प्रश्न आहे, आज जे काही शेतकऱ्याला पैसे मिळत नाही, फक्त एका समाजालाच मिळतात आणि एका समाजाला मिळत नाही असं आहे का? अख्खा बहुजन समाजाचा शेतकरी आज अडचणीत आलेला आहे. आणि मग या शेतकऱ्याला ज्याच्यात त्याच्या हातामध्ये जर पैसा आला असता त्याच्यात तरी दिवाळी बरी गेली असती, जे काही नुकसान झाले ते नुकसान कुठेतरी भरून काढता आलं असतं, शिक्षणाच्या मुलांच्या शिक्षणाच्या फी भरता आल्या असत्या. पण नाही, फक्त वादावादी, जाती धर्मात वाद निर्माण करून या सरकारने राजकीय पोळी भाजली आणि आज शेतकऱ्याला आणि कष्टकऱ्याला, आमच्या तिथं शेतमजुराला गृहीत धरलं जात आहे. काय नाही, ह्यांना फक्त वाद निर्माण करायचं, भांडत बसतात, फायदा घ्या, सत्य द्या आणि मजा मारा, असं या सरकारचं झालेलं आहे. मग एका बाजूला आपण लढतोय आणि तिथं काल पुणे शहरामध्ये जैन समाजाची एक मोठी जागा आहे, साडेतीन एकराची. जैन समाज हा पूर्णपणे भाजपच्या पाठीमागे उभा राहतो. त्यांना कळलंच नाही त्यांच्या रात्री कधी ती जमीन ही एका मोठ्या नेत्याने त्याच्या नावावर करून घेतली. फक्त किती कोटीची जमीन आहे? साडेतीनशे कोटीची फक्त जमीन आहे.
किती पार्टनर आहेत? दोन पार्टनर. आता तिथं बिल्डिंग बांधल्यानंतर किती रुपये त्या पार्टनरला मिळणार आणि सत्तेतल्या मोठ्या नेत्याच्या भावाला किती रुपये मिळणार? तर तीन हजार कोटी रुपये मिळणार. तिथे एक मंदिर आहे, मंदिराला त्यांनी काय दाखवलंय? अतिक्रमण दाखवलंय. म्हणजे इलेक्शनच्या काळामध्ये देवाच्या नावावर, मंदिराच्या नावावर तुम्ही मतं मागता आणि जेव्हा तुम्हाला पैसा आणि मलिदा दिसतो तेव्हा मात्र तुम्ही मंदिराला काय दाखवता? तर अतिक्रमण दाखवता. का अतिक्रमण दाखवता? तर उद्या बिल्डिंग बांधताना अडथळा येऊ नये म्हणून. हे अशा प्रकारचं राजकारण आहे. त्यामुळे कृपा करून या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आपल्याला आपल्यासाठी भांडावं लागणार आहे. जे काय करायचं ते प्रामाणिकपणे आपण सर्वजण करूया. येणाऱ्या काळामध्ये फक्त मुद्द्याचं राजकारण झालं पाहिजे. आम्हाला तुम्ही काय देणार, शेतकऱ्यांसाठी काय करणार, आमच्या विद्यार्थ्यांसाठी, युवांसाठी काय करणार, आमच्या माता भगिनींच्या सुरक्षेसाठी काय करणार, या सगळ्या गोष्टींवर येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना नक्कीच तिथं भांडण करावं लागेल. त्यासाठी आपल्याला लढावं लागेल, पण त्यासाठी एक येणं महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही सर्वजण याल असा विश्वास इथे व्यक्त करतो. अनेक काही मुद्दे इथं मांडले गेले, हे काम ते काम, बरे खासदारांचं नाव तुम्ही घेतलं, लगेच त्यांना आपण ते भाषणातच सांगतील की लगेच निधी दिला, त्यांची ती सवय, निधी दिला, बरोबर बरोबर ना. माझंही थोडंसं काम थोडं कमी होतं जेव्हा खासदार अशा पद्धतीने मदत करत असतात. खासदार लय करामती आहेत पण लोकांच्या बाजूला आहेत. पण काय करतात, दिल्लीत गेलं काय विषय आला आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या या भागातला, या जिल्ह्यातला, या मतदारसंघातला, लगेच तिथं आंदोलनाला उभे राहतात. आणि आंदोलन पण काय सोपं सोपं करत नाहीत ते, असे आंदोलन करतात की दिल्लीवाल्या मीडियाला सुद्धा यांची दखल घ्यावी लागते. इतके जबरदस्त पद्धतीने ते आपल्या सर्वांसाठी दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये तिथे लढतात. मध्ये सुद्धा वोट चोरीचा जो मुद्दा झाला होता त्याच्यामध्ये मला दुसरं कोणीच दिसत नव्हतं, हे आपलेच लोक दिसत होते. सुप्रिया दिसत, ताई दिसत होता, तुम्ही दिसत होता, बाकी सगळे खासदार दिसत होते. आणि बॅरिकेड तोडलं का नाही तोडलं? गडी आपला लहान दिसतो पण बॅरिकेड तोडायला निघाले होते. आम्ही तर नागपूरच्या पोलिसांचं बॅरिकेड मोडत होतो, हे तर कुठं मोडत होते, डायरेक्ट दिल्लीमध्येच. पण कोणासाठी? इथं असणाऱ्या सामान्य लोकांसाठी, संविधानासाठी ही माणसं आपली लढतायत. ठीक आहे, विकास निधीच्या बाबतीत कुठे ना कुठे तरी काही कमतरता असते, पण त्या कमतरता तात्पुरत्या असतात. आणि हे जे काही भाजपच्या लोकांनी कामं घेतलीत ना, पैसेच येणार अशी परिस्थिती आहे. एक लाख कोटी रुपये अजूनपर्यंत काही लोकांचे, म्हणजे टोटल एक लाख कॉन्ट्रॅक्टरचे तिथं अडकलेले, ते काढण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे गाजर दाखवलं, काही आमच्यातली लोक गेली पलीकडे गाजर बघून, पण तिथं कामं घेतली, पण एक रुपया अजूनपर्यंत तिथं आलेला नाही. मग अशा पद्धतीने हे सरकार तिथं जर चालवत असतील तर याच्यामध्ये कोणाचंही तिथं भलं हे होणार नाही असं मला वाटतं. रस्त्याचा मुद्दा जो इथं मांडला त्याच्यामध्ये इतर जिल्हा मार्ग एकशे बेचाळीस ते पवार वस्ती असा तो रस्ता आहे. त्याच्यामध्ये फक्त रस्ता फार जाड्याला नाही, तो थोडा बारका आहे. पंचवीस ते तीन फूट जागा उपलब्ध करून द्यावी, कारण का दुसरं आम्ही मंजूर काम कुठं करून घेतलं तर टाकळी खंडेश्वरी ते बाबुळगाव खालसा हा रस्ता तिथं सरकारच्या मदतीने आपण पाठपुरावा केला होता आणि तो तिथं पा मंजूर होऊन त्याचं कामही तिथं सुरू झालं. पण तुम्ही सांगितलं रस्ता सुद्धा नक्कीच तो पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्याचबरोबर या भागासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट मी आपल्या सर्वांसमोर सांगतो, माही जळगाव सबस्टेशन हे आपण मंजूर केलेलं आहे. आता जागा टाकळी खंडेश्वरीमध्ये आहे, रक्कम पाच कोटी रुपये आहे आणि चिलवडीमध्ये सुद्धा आम्ही पाच कोटी नव्वद लाखाचं वेगळं सबस्टेशन तिथं उभं केलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर निंबाळकर साहेबांच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कामं झाली आणि त्यानंतर नवीन सबस्टेशन कुठलंही झालं नव्हतं. झालं होतं ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळामध्ये तुम्ही सर्वांनी पाठपुरावा केल्यामुळे जी काय थोडीफार झाली असतील कामं, पण त्यानंतर अतिशय दहा वर्ष कुठेच काही झालं नव्हतं. आणि मग अनेक सबस्टेशन आपण पाच सबस्टेशन मंजूर करण्यासाठी पाठपुरावा करत होतो, त्यातले तीन झाले होते, दोन राहिले होते, त्याच्यामध्ये माही जळगाव आणि चिलवडी. त्याच्याचबरोबर आपण चोंडीला सुद्धा एक मंजूर केलंय, तेही तिथं होईल. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींमुळे आपल्याला जी काही लाईटची अडचण येते ती लाईटची अडचण तिथं सुटली जाईल. आणि पंचनाम्याच्या बाबतीत काळजी करू नका, बऱ्यापैकी पंचनामे आपण केलेले आहेत, पाठपुरावा केलेला आहे. अख्ख्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जर पंचनामे, दुर्दैव असं की सगळ्यात जास्त नुकसान सुद्धा आपल्या भागामध्ये झालेलं आहे, पण पंचनामे सुद्धा कोणालाही कुठं अडचण येणार नाही हे ध्यानामध्ये ठेवून अधिकाऱ्यांना सांगून आपण पंचनामे करून घेतलेले आहेत. सरकार मदत किती करतंय हे आपल्याला माहीत नाही, पण पंचनामे करून घेणं महत्त्वाचं होतं, कागदावर त्या गोष्टी येणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी आता कागदावर आलेल्या आहेत. तशी यादी ही आता अहिल्यानगर कलेक्टरकडे गेली, तर तिथून ती जेव्हा मंत्रालयात जाईल त्यानंतर आपल्या सर्वांना पैसे येतील. जे काय पैसे येतील ठीक आहे, सरकारला ते पैसे द्यावेच लागतील, पण अधिकच्या पैशासाठी आपल्या सर्वांना नक्कीच तिथं लढावं लागणार आहे. कर्जमाफीसाठी लढावं लागणार आहे. विहिरी ज्यांच्या गेल्या असतील या भागात एवढं नाही झालं, त्या भागात जरा जास्त झालेले आहेत, तिथं सुद्धा तीस हजार रुपये फक्त ते देत आहेत, त्याला एक लाख रुपये आपण द्या असं सांगतोय. खरडून गेलेल्या जमिनीला तीन लाख रुपये ते देणार असं म्हणतायत, पण कशातून, तर रोजगार हमी योजनेतून. अहो रोजगार हमी योजनेचेच पैसे आता थकलेले आहेत, तीन हजार कोटी या राज्यामध्ये थकले आणि आपल्या कर्जत जामखेडमध्येच आता तीस पस्तीस कोटी थकलेले आहेत. तर नवीन पैसा खरडून गेलेल्या जमिनीला कसा मिळेल, त्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट पैसे आमच्या शेतकऱ्याच्या अकाउंटला तीन लाख रुपये पाठवा अशी मागणी तिथं केलेली आहे. जनावरांच्या बाबतीत बत्ती आमच्या शेतकऱ्याला कर्जमाफी द्या, कारण का या जगामध्ये सर्वात पहिली कर्जमाफी जर कोणी केली असेल तर संत श्री तुकोबारायांनी तिथं केली होती आणि त्यांच्या प्रेरणेने संतांच्या विचाराने आम्ही सर्वजण काम करणारे लोक आहोत. त्यामुळे तिथं आम्ही एक दिवसाचं उपोषण करणार आहोत कर्जमाफीसाठी. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या लेवलला तिथं जमेल तसं तिथं तुम्ही लढावं एवढी विनंती.
कशाच आहे? काय नाही, ती सगळी चेष्टाच आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून ते आता एस टीमध्ये कामगार भरती करणार आणि ते पण कॉन्ट्रॅक्ट कोणाला देणार तर आमदारांच्या कंपनीला तिथं देणार, जे कोणी लाडके आमदार असतील. कारण का एक त्यांच्यात एक आमदार आहेत, सगळेच कॉन्ट्रॅक्ट त्यांना तिथं देतात. वीस हजार कोटीचं कॉन्ट्रॅक्ट आमदारांच्या कंपनीला तिथं दिले. म्हणजे आपल्याबद्दल कुणीच काय विचार करत नाही. जे काय चाललंय तो पैशासाठी तिथं चाललंय, त्यासाठी आम्ही सर्वजण लढतच आहोत. पण आपल्याला अजून एक विनंती आहे की पुढच्या महिन्यामध्ये जामखेड नगर परिषदचे इलेक्शन लागतील, त्यानंतर डिसेंबरमध्ये माझा अंदाज आहे आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शन तिथं लागतील. त्यामुळे योग्य व्यक्ती आम्ही आपल्या विचाराचे तिथं देऊच, पण तुम्ही सुद्धा भक्कमपणे या सर्व लोकांचा प्रचार करणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही या सरकारच्या नाकामध्ये दम आणलेला आहे. मोठ्या मोठ्या नेत्यांच्या विरोधात ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही पुढे आणतोय आणि त्यामुळे या सरकारमध्ये असणारे सर्वच नेते आमच्यावर जरा चिडून आहेत आणि मग त्यामुळे इथं अनेक मोठ्या नेत्यांचं लक्ष या इलेक्शनमध्ये शंभर टक्के तिथं लागणार आहे. पण जर जनता आपल्या बरोबर आहे, लोक आपल्या बरोबर आहेत, त्यामुळे हा पैसा दडपशाही आणि गुंडाशाहीला आम्ही कधी घाबरत नसतो. हा संदेश अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कर्जत जामखेडचे नागरिक म्हणून तुम्हाला आपल्या सर्वांना त्या ठिकाणी द्यायचा आहे आणि त्यात तुम्ही नक्कीच विचाराबरोबर राहा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.